तुमच्या जीवनातील एखाद्या क्षेत्रात तुम्ही देह स्वभावाच्या कर्मामध्ये अडकलेले असाल. तुम्ही म्हणाल, मी हे कसं सांगू? मी तुम्हाला एक सोपं सूत्र देणार आहे. तुम्ही कर्म करत असलेल्या कुठल्याही कुठल्याही बाबतीत ज्यावेळी तुम्हाला नैराश्य जाणवेल, तुम्ही म्हणा, देवा मला तुझी कृपा हवी आहे, तू मदत कर, मी एकटा हे करू शकणार नाही, मी स्वतःला बदलू शकणार नाही, मी नवऱ्याला बदलू शकणार नाही, मी मुलांना बदलू शकणार नाही, माझ्या सेवाकार्याची उन्नती मी स्वतः करू शकणार नाही, मी स्वतःला बढती देऊ शकणार नाही, मी स्वतः शिक्षण पूर्ण करू शकणार नाही, चांगली श्रेणी मिळवू शकणार नाही. या पुस्तकाचं आकलन होण्यास मला मदत कर, मी तुझ्याचकडे येते. तुमच्या प्रत्येक कृतीत तुम्ही प्रार्थनेचा अंतर्भाव करा. म्हणूनच बायबल सांगतं, सर्व प्रसंगी सर्व प्रकारच्या प्रार्थनांसह अविरतपणे प्रार्थना करा. प्रार्थना म्हणजे एखादी कृत्यांची सफर नव्हे, तो एक मार्ग आहे ज्याने तुम्हाला जगायचं असतं. आमेन, हालेलुया. संधी मिळवण्याचा पहिला मार्ग म्हणजे प्रार्थना करा. देह स्वभावाच्या कर्मापासून दूर राहा, सत्याला सामोरं जा. सत्य हे दुःखदायक असलं तरीही तुम्हाला जर संधी मिळणार आहे तर मग दुसरे कसे वागले हे तुम्हाला विसरावंच लागणार आहे. खरंच अमुक एकाने काय केलं किंवा काय केलं नाही याचा विचार करू नका. तुम्ही फक्त स्वतःचं काय ते बघा. दुसऱ्या कुणाबाबत तुम्ही काही करू शकत नाही, पण तुम्ही देवाला सहकार्य केलं तर तो तुमच्या बाबतीत काहीतरी करू शकतो. म्हणूनच मत्तय 7 आपल्याला कठोरपणे कठोरपणे सांगतं, तुम्ही इतरांचे दोष काढू नका, कारण तुम्हाला त्यांच्या डोळ्यातली टूथपिक दिसते पण तुमच्या स्वतःच्या डोळ्यातील टेलिफोनचा खांब तुम्हाला दिसत नसतो. त्यामुळे मग तुमच्या डोळ्यात टेलिफोनचा खांब असताना तुम्ही त्यांची टूथपिक काढू पाहता, तुमच्या टेलिफोनच्या खांबाने त्यांना चोप देता आणि त्यांच्याच टूथपिकने त्यांना भोसकता. समजा मला जर ते करावं लागलं असतं, तो टेलिफोनचा खांब नसावा, आपण एखादा केरसुणीचा दांडा किंवा तत्सम काहीतरी मिळवलं पाहिजे. फक्त कल्पना करा की मी इथे उभी आहे आणि माझ्याकडे हा लांब सडक केरसुणीचा दांडा किंवा टेलिफोनचा खांब आहे आणि समजा मी या बंधूंच्या डोळ्यातली टूथपिक काढू पाहते या इथेच आणि मला म्हणायचंय मी चोप देते आणि तडाखे देत बसले.
म्हणूनच शास्त्र सांगतं स्वतःची चिंता करा, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला तुमच्या जीवनातली परिस्थिती दाखवेन आणि इतरांची काळजी मी घेईन. हालेलुया. सैतानाची आणखी एक लबाडी म्हणजे इतरांचे दोष काढण्यात मी वेळ घालवते आणि मग माझं काय चुकतं याची मी दखलच घेत नाही. स्वतःला सांगा, हे माझ्याविषयीच आहे. योहान 8:31-32 सांगतात, तुम्ही जर शास्त्रात भरपूर ठिकाणी तुम्ही जर असा उल्लेख आहे आणि आपण काळजीपूर्वक तिकडे लक्ष द्यावं, तुम्ही माझ्या वचनात राहिलात तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल, सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. केवळ सत्य ऐकण्याने नाही तर तुमच्या जीवनात सत्य अंमलात आणण्याने. योहान 16:12, मला अद्याप तुम्हाला पुष्कळ गोष्टी सांगावयाच्या आहेत, परंतु आत्ताच तुमच्याने त्या सोसवणार नाहीत किंवा तुम्हाला त्या झेपणार नाहीत किंवा आकलन होणार नाही. वचन 13, तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला कळवील. होणाऱ्या गोष्टी तुम्हाला कळवील. हे खूप रंजक आहे. येशू म्हणाला, हे बघा, अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शिकून घ्याव्या लागणार आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा तर तुमच्या स्वतःच्या बाबतीतल्या असतील, पण तुम्ही त्यासाठी तयार नाही आहात. मी पवित्र आत्म्याला पाठवणार आहे जो तुम्हाला गोष्टी स्पष्ट करून सांगेल. एका वेळी एकच गोष्ट देव आपल्याला दाखवून देतो किंवा एका वेळी दोन गोष्टी. आणि ज्या क्षणी आपण विचार करायला लागतो की आपणच परिपूर्ण परिपूर्ण आहोत किंवा एखाद्यावर आपण टीका करतो की मी तसं कधीच केलं नसतं, अशा वेळी देव तुम्हाला सांगतो तुम्ही त्यांच्यासारखेच वागला असतात. अशा परिस्थितीत आपण स्वतःविषयी आंधळे आणि फसवणूक करणारे असू शकतो आणि इतरांचे कितीतरी दोष आपल्याला दिसत असतात. आपणही त्याच गोष्टी करून त्यासाठी सबब शोधून काढतो, पण दुसऱ्यांनी मात्र कुठलीही सबब सांगू नये असं तुम्हाला वाटत असतं. तुमच्याशी तसं वागण्याचं त्यांचं समर्थन तुम्हाला पटत नाही आणि त्यांनी सतत दुःखी चेहऱ्याने गावभर भटकू नये असं तुम्हाला वाटतं. पण जर तुम्हाला एखादी समस्या आली, तीच गोष्ट तुम्ही करता आणि केवळ तुम्ही ते करताय म्हणून त्यामागे काहीतरी कारण असतं. आपण इतरांकडे दुर्बिणीतून पाहतो, स्वतःकडे मात्र रंगीत काचेतून बघत असतो. तुम्ही जर रंगीत चष्मा घातला तुम्हाला छान दिसेल सगळं, नाही का? आमेन. पिवळट हिरवा रंग किंवा हिरवा वाटाण्याचा रंग मला आवडत नाही, पण गुलाबी रंगाचा चष्मा घालून तुम्ही जर हिरव्या रंगाच्या गाडीकडे पाहिलं तर ती छान दिसते. चला आता तुमच्या जीवनात विच्छेदन करणारे तुम्ही कोण? असे निरागसपणे पाहू नका तुम्ही.
प्रार्थना करा, देवा माझे दोष मला दाखव, मला बदलायचंय, देवा माझ्याविषयीचं सत्य मला दाखवून दे. आपल्याला वाटतं हे सत्य असावं आपल्या आर्थिक बाबींविषयी, आपल्या स्वास्थ्याविषयीचं सत्य, बढती कशी मिळवावी हे सत्य. पण सर्वप्रथम देव आपल्याला सत्यता दाखवून देतो ते क्षेत्र म्हणजे स्वतःविषयीच. मला आठवतंय जेव्हा मला वचनाविषयी थोडं कळलं तेव्हा मी प्रार्थना करायची माझ्या नवऱ्याला बदल, आणि मी रोज तेच करायचे. डेव कामावर गेला की मी मुलांचं आवरून घ्यायचं आणि प्रार्थना करायचं, हे देवा देवा. पूर्वी मी अगदी कर्कशपणे ओरडायचे, देवा तू डेवला बदलायलाच हवंस. प्रभू मला मागे ओढू पाहायचा, पण जणू काही मी जाणून होते देव मला काही सांगू पाहतोय, पण माझी प्रार्थना पूर्ण होईपर्यंत मी थांबणार नाही. पाहिलं किती मूर्खासारखे तुम्ही वागता. खरं तर मी प्रभूशी बोलायला हवं होतं, पण मी बोलतच नव्हते. आणि मग एक विध्वंसक गोष्ट देवाने मला सांगितली आणि त्यानंतर मी कितीतरी विध्वंसक गोष्टी ऐकल्या, पण ती माझी पहिली वेळ होती, कारण तसल्या प्रकारच्या गोष्टीला मी सामोरी गेले नव्हते. तो म्हणाला, जॉय, समस्येचं कारण डेव नाहीच आहे मुळी, नक्की. आणि मी म्हटलं, मग कोण आहे? मग कोण आहे? कोण असणार आहे? फक्त मी आणि डेवच असणार, मुलं तर नक्कीच नाही. मी अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतेय की काही जणांना हे आवडतंय पण काहींना आवडत नाहीये. मला काहींच्या चेहऱ्यावर ते दिसतंय जणू काही अगदी हा सगळा माझाच दोष आहे असं तू सांगू नकोस जॉयस मला. नाही, सगळा दोष तुमचा नसतो, नेहमीच दोष एका व्यक्तीचा नसतो. पण मुद्दा असा आहे की दुसरी व्यक्ती जे काही करते त्याबाबत तुम्ही काही करू शकत नाही, पण तुम्ही देवाला जर त्याच्या मनाप्रमाणे तुमच्यात काही करू दिलं तर अशा वेळी तुम्ही कमीत कमी बीज पेरता दुसऱ्या व्यक्ती देवाला काही करू देण्यासाठी. त्या तिथे बसलेल्या माणसाला बदलण्यासाठी मी महत्प्रयास केले आहेत. माझं त्याच्याशी लग्न झाल्यापासून मी त्याला घडवायलाच घेतलं. मी त्याला पुनराकार देत होते, पुनर्विचार देत होते, सुसंस्कृत करत होते, कारण मला वाटायचं की मीच बरोबर आहे. माझं संगोपन असं झालं होतं की मला कुठलेच खेळ आवडायचे नाहीत आणि डेव्हचं असं होतं त्याला एकूण एक खेळ आवडायचे, एकूण एक. आणि मी ठरवून टाकलं की त्याने गोल्फ खेळायला मुळीच जायचं नाही, फुटबॉल, बेसबॉल, बास्केटबॉल, हॉकी मुळीच बघायचं नाही. आणि मला म्हणायचं कुठलाही खेळ असो डेव्ह असायचाच तिथे.
मला ते सहन व्हायचं नाही, कारण मला खेळ आवडायचे नाहीत आणि त्या काळी आमच्याकडे एकच टीव्ही होता आणि डेव्ह त्या टीव्हीला चिकटलेला असायचा. मला वाटायचं मी दिवसभर राबते, मुलांची काळजी घेते, घराची साफसफाई करते आणि तू मात्र येतोस, गोंधळ घालतोस, चक्क बाहेर जाऊन गोल्फ खेळतोस आणि आल्यावर टीव्ही समोर बसून राहतोस. मी काय करते? पण एक सांगू का, यातलं काही न्याय्य नसावं. मी जर वेगळ्या रीतीने या सगळ्याला सामोरी गेले असते तर डेव सुधारला असता, कारण शास्त्र सांगता एखाद्या माणसाला सतत टाकून बोलल्याने तुम्हाला त्याला सुधारता येणार नाही. संभाषणाद्वारे तुम्हाला त्याला जिंकता येणार नाही. मी क्रोधाने त्याला हाताळू पाहायचे आणि मग मला जर त्याच्यावर आक्रमकतेने संतापता आलं नाही, मी त्याच्याशी बेपर्वाईने वागायचे, मी त्याच्याशी बोलायचं नाही. कधी कधी तर 3 आठवडे मी बोलायचेच नाही डेवशी. 3 आठवडे, 3 आठवडे मी एकही शब्द बोलत नसे. डेवने काय केलं असेल? आनंदी राहिला तो, चक्क आनंदी राहिला खरंच सतत. माझा देह स्वभाव दुःख सोसायचा, अंतर्यामी मला वेडपटासारखं जाणवायचं, कारण पुरुषांच्या रोखाने भरपूर क्रोध आणि संताप आणि बंड माझ्यापाशी होते, कारण माझी अत्यंत छळवणूक करण्यात आलेली होती. मला वाटायचं जणू तो मला अयोग्य वागवतोय, त्याचं त्याला दुःख वाटत नाहीये. आणि का लग्न केलं? कदाचित तुम्ही एखाद्या योग्य व्यक्तीशी लग्न केलं असावं. देव मला नेहमी सांगतो की तुझ्या देहस्वभावाला वधस्तंभावर खेळवण्यासाठीच देवाने मला तुझ्या आयुष्यात टाकलंय. मी म्हणायचे असं, मग तुझ्या देहस्वभावाचं काय? आपल्या मनाप्रमाणे लोकांना वागवू पाहताना आपण मूर्खासारख्या गोष्टी करतो याची आपल्याला कल्पना आहे का? आपण त्यांच्याशी बोलू पाहतो, आपण त्यांना योग्य रीतीने हाताळू पाहतो, आपण दुर्लक्ष करतो, लबाडी करतो, योजना आखतो, आपण चकार शब्द बोलत नाही, आपण संतापतो. मी सुद्धा हे असं सगळं वागून या गोष्टीच्या अनुभवातून जायचे आणि मग त्याचं गोल्फ खेळून होईस्तवर मी शांत बसायचे. आमच्याकडे कार होती आणि $15 अधिक कमवण्यासाठी मी पाळणाघर चालवायचे, अगदी नाईलाजाने, कारण मी अतिशय चिडखोर होते. आमच्यापाशी पैसे नसायचेच.
<laughs> आमच्याकडे एकच कार होती. आम्ही ज्या कुटुंबाच्या फ्लॅटमध्ये राहत होतो तिथले सगळे वयस्कर होते आणि त्यांच्या तोंडून मी त्याच त्या मूर्खपणाच्या गोष्टी ऐकायचे, कारण कधी कधी एखादी व्यक्ती जेव्हा अधिक वयस्कर होते तेव्हा त्यांच्या लक्षात राहत नाही त्यांनी तुम्हाला काय सांगितलंय, ते त्याच त्याच गोष्टी तुम्हाला सांगत बसतात. आणि डेव्ह घरी आल्यावर म्हणायचा, मी मित्रांबरोबर गोल्फ खेळायला जातो. आणि मग रविवार आला की आम्ही चर्चला जायचो आणि आल्यावर तो फुटबॉल बघत बसायचा आणि मी घराची स्वच्छता करायचे. पूर्वी जेव्हा मी संतापायचे, मी कामं करायचे, कारण तो जर मजा करत असेल तर मी कामं करून त्याला अपराधी वाटायला लावायचे. चला आता, कोणी माझ्याशी सहमत आहे का? तू सांग, तुला ठाऊक आहे हो ना? आमच्याकडे एक फिल्टर क्वीन व्हॅक्यूम स्वीपर होता, एक मोठी रबरी नळी होती त्याला, आणि प्रत्येक वेळी मी खोलीतून जाताना डेव्ह समोरून जायचे आणि त्या खोल्यात जाताना मी दरवाजांची आणि कपाटांची आदळआपट करत, आवाज करत, आतल्या गोष्टी बाहेर काढत आणि पुन्हा ढकलत जायचे. मी रागराग करून अतिशय थकून जायचे आणि या सगळ्याविषयी स्वतःशीच बोलत राहायचे. त्याला जर वाटत असेल की त्याची यातनं कायमची सुटका होणार आहे तर तो चुकीचा समज आहे, कारण माझ्याच्याने आता हे मुळीच सहन होणार नाहीये. मी सरळ या तीन मुलांना उचलणार आहे, एखादी नोकरी करणार आहे, पण मी इथनं सरळ बाहेर चालू पडणार आहे, असंच बघणार आहे मी आता. खरंच मी इतकी गोंधळून जायचे की कशाचाच उपयोग व्हायचा नाही आणि तो माझ्याकडे लक्षच द्यायचा नाही. मला आठवतंय, एकदा मी खोलीतून जात होते, चिडलेली होते आणि तो म्हणाला की राणी, तू स्वयंपाकघरात जातेच आहेस तर माझ्यासाठी चहा आणशील जरा. मला त्याला ठार मारावंसं वाटत होतं. मग मी घराच्या मागच्या भागात बाथरूममध्ये जायचे, घरातली सगळ्यात एकांताची जागा, फरशीवर बसायचे आणि कमोडवर डोकं टेकून मी रडायला लागायचे. कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही, आयुष्यभर कोणीच प्रेम केलं नाही माझ्यावर. देवला मुळीच काळजी वाटत नाही माझी, देव देखील माझ्या प्रार्थना ऐकत नाहीये. बायका बाथरूम मध्येच का रडतात सांगा? किती स्त्रिया बाथरूम मध्ये रडतात? बायका बाथरूम मध्येच रडतात कारण तिथे मोठा आरसा असतो.
आणि केविलवाणं दिसेस तोवर तुमचं रडून झाल्यावर डोळे डोळे लाल झालेले असतात, मस्करा चेहऱ्यावर पसरलेला असतो, डोळे सुजलेले असतात, केस विस्कटलेले असतात आणि मग तुम्ही उठता, आरशात स्वतःला बघता. <laughs> ठीक आहे, आता वेळ झाली, आता मी एकदाच शेवटचा प्रयत्न करते, मी खोलीत जाते. ही सगळी नाटकं मी 3-4 वर्ष केली. शेवटी डेव्ह म्हणाला, ज्यासाठी मी दिवसभर प्रयत्न करत होते, राणी काही गडबड आहे का? यावर मी काय म्हटलं असेल? नाही, कशावरून तुला असं वाटलं काहीतरी गडबड आहे? मुक्त होणं म्हणजे काय ते सांगू तुम्हाला? माझ्याकडे स्वतःचा टीव्ही आणि स्वतःची गाडी असणं, शनिवार रविवारी डेव्हला त्याच्या मनाप्रमाणे वागता येणं. आमचं नातं खूप छान आहे, माझं त्याच्यावर प्रेम आहे, मी त्याला बदलू पाहत नाहीये. मी ते क्षण पाहते जे आम्ही एकत्र घालवतो, ते नाही जे आम्ही घालवत नाही. तो त्याचं वेगळं काहीतरी जाऊन करतो, मी माझ्या मनासारखी वागते. आम्ही सगळे सुखी आहोत. आमेन. बऱ्याच वर्षांपूर्वी मी शिकले की मला इतर काही मिळालं नाही तरी शांती मिळायलाच हवी. मनशांतीशिवाय जगणं शक्य नाही. मी सैतानाला धमकावलं, सगळ्या माणसांना परिस्थितीला ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मला शांती लाभेल. कित्येक वर्षाच्या शोधांती लक्षात आलं त्याचा उपयोग होत नव्हता. मी ठरवलं मीच बदलावं. माझं काय चुकतं हे मी देवाला सांगू द्यायला लागले. त्या दिवशी देवाने मला सांगितलं की तो डेव नाहीये, तूच आहेस ती समस्या. देवाने 3 दिवस मला दाखवून दिलं की माझ्या सहवासात जगणं किती कठीण आहे. मी माझ्या वडिलांसारखीच होते. माझे वडील रागीट होते, हिंसक होते, प्रत्येकावर क्रोधाने नियंत्रण करू पाहायचे. सभ्य भाषेत ते कुणाशीच कधी बोलले नाहीत. सर्व प्रकारची भीती मला वाटायची. मोकळे आणि प्रामाणिक वागायची मला भीती वाटायची. लैंगिक संबंधांची भीती वाटायची. माझ्या खऱ्या भावना मी उघड करू शकायचे नाही, कारण तुम्ही मला नाकारलं तर मग काय होईल माझं. वरून मी कणखर स्त्री वाटायचे, पण अंतर्यामी मी इतकी गरजू असायचे की ते केविलवाणं वाटायचं. आणि ही असली लक्षणं तुमच्यात आहेत का? इथल्या कोणाचं लैंगिक शोषण झालंय काही पुरुषांकडनं? तुम्हाला अयोग्य वागवण्यात आल्यामुळे तुम्ही आता पुरुषी अधिकाराखाली राहू शकत नाही. मला डेव्हची भीती वाटायची. मी विश्वासच ठेवू शकत नव्हते की माझ्या जीवनावर मी जर एखाद्याला अधिकार गाजवायला दिला तर मला ते योग्य वागवतील, कारण कायम मलाच स्वतःचं संरक्षण करावं लागेल असं मला वाटायचं. डेव म्हणायचा, मी तुझा शत्रू असल्यासारखी का वागतेस तू? मला वाटायचं तो शत्रू आहेच.
त्यामुळे अशा काही गोष्टींना मी जेव्हा सामोरे जायला लागले, या सत्यता, त्यामुळे मी दुखावले गेले. स्वतःचा सामना करण्याइतकी दुःखदायक दुःखदायक गोष्ट दुसरी कुठली नाही. स्तोत्रसंहिता 51 म्हणतं, अंतर्यामीच्या सत्यतेची मी तीव्र इच्छा बाळगू नये. इफिसकरांस 4:15 म्हणतं, तर आपण प्रीतीने सत्याला धरून मस्तक असा जो ख्रिस्त त्याच्या प्रत सर्व प्रकारे वाढावे, सर्व प्रकारे. यातनं सूचित होतंय की सत्याशिवाय मी देवात मोठी होऊन परिपक्व होऊ शकणार नाही. म्हणा, दुसऱ्या कुणाविषयीचं सत्य नाही ज्याने माझी सुटका होणार आहे,
दुसऱ्या कोणाविषयी सत्य नाही ज्याने माझी सुटका होणार आहे.
माझ्याविषयीच्या सत्यामुळेच माझी सुटका होणार आहे.
माझ्याविषयीच्या सत्यामुळेच माझी सुटका होणार आहे.
दुसऱ्या कुणाच्या कामात दखल देण्याआधी तुम्ही हे बघा, बायबल सांगतं रोमकरांस 14:12 मध्ये की तर मग आपणातील प्रत्येक जण आपापल्या संबंधी देवाला हिशेब देईल, आपापल्या संबंधी. मी स्वर्गात गेल्यावर देव मला डेवविषयी विचारणार नाही, तो मला माझ्याविषयी विचारणार आहे. तुम्हाला जर संधी मिळवायची तर तुम्ही स्वतःची कीव करणं थांबवा. स्वानुकंपा ही निर्बल अशी नकारात्मक भावना आहे जिला तुम्ही तुमच्या जीवनात नेहमीच थारा देता. देवाने मला स्वानुकंपेबाबत समजवायला सुरुवात केली तेव्हा मी शिकवण द्यायला सुरुवात केली होती. तो म्हणाला, जॉयस, तू एकतर करुणाजनक तरी होशील किंवा सामर्थ्यवान तरी, पण दोन्ही एका वेळी नाही. तुला वाटेल त्या दिवशी करुणाजनक व्हायचं आणि वाटेल त्या दिवशी सामर्थ्यवान व्हायचं, असं शक्य होणार नाही. मनासारखं घडलं नाही की स्वतःची कीव करायची आणि कुणाला हस्तस्पर्श करण्याची इच्छा झाली की सामर्थ्यवान होण्याची अपेक्षा करायची, असं शक्य नाही, नक्कीच नाही. म्हणा, मी एकतर करुणाजनक होऊ शकते किंवा सामर्थ्यवान,
मी एकतर करुणाजनक होऊ शकतो किंवा सामर्थ्यवान, पण मला दोन्ही होता येणार नाही.
पण मला दोन्ही होता येणार नाही. आज मला तुम्हाला सांगायचंय, विचारायचंय की तुम्हाला स्वानुकंपेच्या जाणीवेची चैन हवी आहे की तुमच्या ठाई देवाने कार्य करावं अशी तुमची इच्छा आहे, जिथे तुम्ही दयाशील अंतःकरण विकसित कराल, जिथे तुम्ही इतरांसाठी अनुकंपा जाणवून घ्याल, परंतु ती तुम्ही स्वतःच्या अंतर्यामी बदलत नाही आहात, जी खरोखरच व्यक्तिपूजा असते. आपण स्वतःवरच प्रेम करायला लागतो. देवाने मला हे सांगितलं तेव्हा मला त्रास झाला, कारण मला स्वतःची कीव करण्याचा हक्क होता. मला कुत्र्यासारखं वागवलं गेलं होतं. वडिलांकडूनच लैंगिक शोषण झाल्यामुळे मला भरपूर समस्यांनी ग्रासलेलं होतं आणि माझ्या बाबतीत जे घडलं होतं तो माझा दोष नव्हता. सैतान मला सांगत होता तो माझा दोष आहे, पण तो माझा दोष नव्हता. एखादी 5 वर्षाची मुलगी तिच्या वडिलांना आमंत्रण देत नाही तिचं लैंगिक शोषण करण्यासाठी आणि छळ करण्यासाठी. मी एकच विचार सतत घोळवत मोठे झाले की माझं काय चुकतंय, माझं काय चुकतंय, माझं काय चुकतंय, माझं काय चुकतंय. मला वाटत नव्हतं की माझ्या मैत्रिणींच्या बाबतीत असलं काही घडत होतं, पण मी जाणून होते काहीतरी चुकतंय, कारण मी ते लपवू पाहायचे. पण मी जाणून होते 1-2 वेळा ते मी कुणाला सांगण्याचा प्रयत्न केला. मी इतकी अडचणीत सापडले, माझ्या वडिलांकडनंच मला धमकवण्यात आलं आणि मी जाणून होते हे सगळं जे घडतंय ते चुकीचं आहे, पण ते काय आहे ओळखणं इतकी मोठी नव्हते, त्यामुळे मला वाटलं माझंच काहीतरी चुकतंय. स्वतःविषयीची एक नवी मानसिकता धारण करण्यासाठी मला कितीतरी वर्ष लागली.
मला मी स्वतःच आवडत नव्हते, माझ्याकडे शरम होती, दोषारोप होता. मी सांगते, जेवढं होता येईल तेवढ्या मुक्तपणे मी आज इथे उभी आहे आणि पवित्र आत्म्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणाकडूनही मी तासभर देखील मार्गदर्शन कधी घेतलेलं नाही. आमेन. मी मार्गदर्शनाला कमी लेखत नाहीये. तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवा, पण एक सांगू, त्या गोष्टीसह तुम्ही योजना आखाल, बरं होण्याच्या प्रयत्नात तुमचं आयुष्य खर्च कराल. ते कसं करावं हे कोणीतरी तुम्हाला सांगायला लावण्यात तुम्ही आयुष्य घालवाल. पण येशू म्हणाला, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवून द्यायची गरज आहे, पण अजून तुम्ही सिद्ध नाही. पण मी पवित्र आत्म्याला तुमच्या जीवनात पाठवतोय, तो तुम्हाला सांगेल की तुम्ही काय जाणून घ्यायला हवं आणि ते तुम्ही कधी जाणून घ्यायला हवं. आजचा विषय, कुठलाही उत्कर्षाचा मार्ग सहजासहजी प्राप्त होत नाही. कुठलीही अनमोल गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नसते, कमीत कमी बहुतांश वेळा तरी नाही. गोष्टींचा अनुभव घेत चालण्याची आपली स्वेच्छेने तयारी असली पाहिजे. देव आपल्या मदतीसाठी तयार असतो. येशू म्हणाला, मी तुम्हाला कधी सोडून जाणार नाही, फसवणार नाही. भले तुमच्या जीवनातली ती कुठलीही गोष्ट असो जिचा तुम्ही सामना करताय किंवा तुम्ही कुठल्याही बाबतीत व्यवहार करताय. मी तुम्हाला हे लक्षात ठेवण्यासाठी सांगते की तुम्ही स्वतःहून या गोष्टी करू नका. देव तुमच्या मदतीसाठी सदैव तयार आहे.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा joycemeyer.orgला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.